मराठा आरक्षण जनजागृती Shantata Rally Manoj जरांगेंनी काढलेली, जी आज बीडमध्ये असणार आहे आणि बीडमधल्या या रॅलीसाठी म्हणून शाळांना तिथल्या सुट्टी देण्यात आलेली आहे. या रॅलीची पूर्णपणे तयारी झालेली आहे. मराठा बांधवांकडून जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. Beed शहरात मोठमोठे फ्लेक्स, बॅनर, भगवे झेंडे लावण्यात आलेत. Beed शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ही रॅली निघणार आहे. सुभाष रोड, माळीवेस चौक, अण्णाभाऊ साठे चौक, जालना रोड या मार्गे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ या रॅलीचा समारोप होणार आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात भव्य अशी जाहीर सभा देखील होणार आहे. रॅलीसाठी कडेकोट बंदोबस्तही ठेवण्यात आलाय. तर ही दृश्य आहेत राणा जगजित सिंह यांच्या पत्नी या Manoj जरांगे यांची भेट घेण्यासाठी पोहोचलेल्या आहेत तेव्हाच्या. आज खरं तर मराठा आरक्षण जनजागृती Shantata Rally बीडमध्ये होणार आहे आणि त्याआधी राणा जगजित सिंह यांच्या पत्नी या Manoj जरांगेंच्या भेटीसाठी पोहोचल्या होत्या. तिथली दृश्य, रॅलीची जय्यत तयारी झालेली आहे आणि त्याचाच छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांनी.
बीडमध्ये आज मराठा आरक्षण जनजागृती Shantata रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वामध्ये या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मोठ्या संख्येनं या ठिकाणी बीडमधून जे आहे ते पूर्ण जिल्ह्याभरातून मराठा बांधव या ठिकाणी येणार आहेत. सगळी तयारी जी आहे ती सध्या पूर्ण करण्यात आलेली आहे. खरं तर Beed जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये जातीय संघर्ष पाहायला मिळाला. मुंडे बहीण भाऊ त्याच पद्धतीनं Manoj Jarange Patil यांच्यामध्ये वाकयुद्ध पाहायला मिळालं. त्याचबरोबर अनेक वेळा आरोप प्रत्यारोप झाले. त्यानंतर Manoj Jarange Patil हे पहिल्यांदाच निवडणुकीनंतर बीडमध्ये येत आहेत. बीडमध्ये Manoj Jarange Patil काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मुख्य बाजारपेठेमधून जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये येणार आहे आणि त्यानंतर अभिवादन करून या ठिकाणी Manoj Jarange Patil जे आहेत ते संवाद साधणार आहेत. आज Manoj Jarange Patil बीडमध्ये काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. विष्णू बुर्गे, zee 24 taas, Beed.